नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ एम ए फर्स्ट इयर द्वितीय सत्र एज्युकेशन पाचशे सत्तावीस अनुदेशन प्रणाली अभिकल्प या विषयाची assignment अभ्यासणार आहोत. assignment लिहित असताना फर्स्ट पेजवर तुम्ही तुमचे स्वतःचे नाव, विद्यापीठाचे नाव, कायम नोंदणी क्रमांक, प्राध्यापकाचे नाव त्या ठिकाणी लिहायचे आहे. सेकंड पेजवर या पद्धतीने तुम्ही तक्ता तयार करून घ्यायचा आहे. अनुक्रमांक, स्वाध्याय प्रश्न तपशील, दिनांक, शेरा आणि गुण आणि स्वाध्यायामध्ये जे प्रश्न विचारलेले असतील ते चारही प्रश्न तुम्ही या ठिकाणी लिहून घ्यायचे आहे. assignment ही एकूण वीस गुणांसाठी आहे. प्रत्येक प्रश्नाला पाच गुण हे दिले जातात. पहा, या ठिकाणी आपण आपले चारही प्रश्न या ठिकाणी लिहून घेतलेले आहेत. प्रश्न क्रमांक एक, प्रणाली मार्गाची तत्वे स्पष्ट करा. उत्तर, प्रणाली ही एक संबोधनात्मक संरचना आहे. यामध्ये एकमेकांशी संबंधित अनेक कृती एकत्रितरित्या केल्या जातात व अपेक्षितरित्या बाह्योत्पत्ती कुशलतेने व प्रभावीपणे प्राप्त करता येतात. प्रणाली पारणं ही एक आपल्यासाठी मार्गदर्शक संज्ञा आहे. शिक्षण एक परस्पर संबंधित व परस्परावलंबी अशा वेगळ्या घटकांना बनलेली एक प्रणाली आहे. आपले शरीर ही पण एक प्रणाली आहे. ही देखील परस्परावलंबी अशा विविध घटकांनी बनलेली आहे. जर तुमचे पोट दुखत असेल तर डोकेही दुखण्याची शक्यता आहे. केवळ मलम लावल्याने डोकंदुखी थांबत नाही. प्रणाली मार्गाची तत्वे. जेव्हा आपण प्रणाली शब्द वापरतो तेव्हा पुढील तत्वाचा वापर करतो. तत्वे पहा. एक, प्रणालीमध्ये ध्येय किंवा ध्येये असतात. संपूर्ण प्रणाली व तिचे उपभाग हे ध्येय वा ध्येय साधण्यासाठी प्रयत्न करतात. दोन, दुसरे मार्गदर्शक तत्वे पहा बरं प्रणाली मार्गाची.
प्रणाली ही वेगवेगळ्या भागांनी बनलेली असते. प्रत्येक भाग म्हणजे एक उपप्रणाली असतो व तिचीही ध्येये असतात, त्यांना आपण उद्दिष्टे म्हणू. प्रत्येक उपप्रणालीमध्ये सुद्धा विविध घटक असतात. प्रणाली मार्गाचे तिसरे तत्व आहे, प्रत्येक प्रणालीत अंतर्भरण असते. ध्येय साध्य करण्यासाठी प्रणालीत काही संसाधनाचा वापर करावा लागतो. चौथे तत्व, प्रत्येक प्रणालीला बाह्योत्पत्ती अपेक्षित असते. ध्येय किंवा उद्दिष्टे ही पण अपेक्षित बाह्योत्पत्तीच असते. पाचवे तत्व, प्रत्येक प्रणालीत प्रक्रिया चालू असते. या प्रक्रियेमुळे अंतर्भरणाचे बाह्योत्पत्तीत रूपांतर होते. सहावे तत्व, प्रणालीच्या विविध घटकांमधून आपल्याला प्रत्याभरण मिळते. थोडक्यात ह्या प्रत्याभरणामुळे आपल्याला कळते की प्रक्रिया होते किंवा नाही. यासाठी प्रत्याभरण म्हणजे काय व ते कोणत्या वेळेस मिळायला हवे हे समजणे आवश्यक आहे. वरीलप्रमाणे प्रणाली मार्गाची तत्वे आहेत. प्रश्न दुसरा, अध्ययन उपपत्ती म्हणजे काय ते सांगून वर्तनवादी उपपत्ती व बोधात्मक उपपत्ती यातील फरक स्पष्ट करा. अध्ययन उत्पत्ती म्हणजे काय ते सांगायचं आहे आणि वर्तनवादी उपपत्ती आणि बोधात्मक उपपत्ती यामधील फरक आपल्याला स्पष्ट करायचा आहे. उत्तर, अध्ययन उपपत्ती व्यापक अर्थाने शिक्षक म्हणून आपला संबंध योग्य साधनाच्या विकासाशी येतो. त्यामुळे शैक्षणिक ध्येय परिणाम परिणामकारक पद्धतीने साध्य करता येतात. अध्यापनाचा विचार केल्यास आपला संबंध कृतीशी येतो. जेव्हा एखादी कृती करावयाची असते तेव्हा ती कृती कशी करावी ह्याची आपल्याला माहिती हवी. म्हणजेच कृतीसाठी आवश्यक तंत्रज्ञानाशी आपला संबंध येतो. अध्यापन तंत्रज्ञानाला नेहमी शैक्षणिक तंत्रविज्ञान म्हटले जाते. माणूस कसा शिकतो याच्याशी अध्ययन उपपत्तीचा संबंध येतो. शास्त्रीयदृष्ट्या उपपत्ती म्हणजे समस्येवर संशोधन करून उपाय शोधणे होय. कोणत्याही प्रकारच्या संशोधनात प्रथम समस्या शोधणे आवश्यक आहे. नंतर गृहीतकाच्या स्वरूपात समस्येवर उपाय शोधले जातात. माहिती मिळवण्यासाठी कोणती साधने उपलब्ध आहे पाहिले जाते. माहिती संकलनासाठी योग्य संशोधन पद्धतीचा वापर केला जातो. माहितीचे वर्गीकरण केले जाते. कोणत्याही परिस्थितीत आपले गृहीतक सत्य आहे हे एकदा लक्षात आले की गृहीतकाचे उपपत्तीत रूपांतर झाले असे म्हणतात. वर्तनवादी उपपत्ती. या उपपत्तीनुसार अध्ययन म्हणजे वर्तनशील दृश्य बदल होय. शिक्षक म्हणून अध्ययन घडू शकेल अशी स्थिती निर्माण करावी लागते. ही उपपत्ती प्रत्याभरणाचे महत्त्व विशद करते. जर अध्ययनकर्त्याला योग्य बक्षीस मिळाले तर तो अधिक परिणामकारकपणे शिकू शकतो. याला प्रबलीकरण म्हणतात. जर उंदीराने योग्य कळ दाबली की अन्न मिळेल, हेच उंदीराचे बक्षीस होय. त्यामुळे उंदीराचे कळ दाबणे शिकणे दृढ होते. अशा उपपत्तींना मानसशास्त्रात अभिसंधित प्रतिक्रिया उपपत्ती असेही म्हणतात. या उपपत्ती संदर्भात पुढील नावे घेता येतील. उदाहरणार्थ व्ही एक Skinner, R F Mager, Robert Gagne. आता आहे बोधात्मक उपपत्ती. या उपपत्तीनुसार माणसाजवळ जन्मतः शिक्षणाची क्षमता असते. त्यांचे अध्ययन मूर्त गोष्टीपासून सुरू होते व शेवटी त्याचे प्रतिक्रियामध्ये रूपांतर होते. ही प्रतीके व्यक्तीच्या विकासात्मक टप्प्याशी संबंधित असतात. विशिष्ट उदाहरणाच्या वापराने जर शिक्षकाने सुरुवात केली तर विद्यार्थी त्यामागील सामान्य तत्त्वे आत्मसात करतात व अनुमान काढतात. असे प्रोत्साहन देणे शिक्षकाचे काम असते. या विचारसरणीचा विचार करताना जीन पियाजे व जेरम ब्रुनर यांची नावे प्रामुख्याने सांगता येतात. प्रश्न क्रमांक तीन, जेरॉम ब्रुनरने सांगितलेले अध्ययनाचे टप्पे स्पष्ट करा. जेरॉम ब्रुनर याने सांगितलेले अध्ययनाचे टप्पे आपल्याला स्पष्ट करायचे आहेत. उत्तर, अध्ययन उपपत्ती, अध्ययन निष्पत्ती किंवा अध्ययनाचा आशय यापेक्षा विद्यार्थी अध्ययनासाठी ज्या क्रिया करतात त्या प्रक्रिया ब्रुनरने अधिक महत्त्वाच्या मानल्या आहेत. शैक्षणिक सिद्धांतानुसार अभ्यासक्रमाचा परिणाम फक्त ज्ञानाच्या स्वरूपावर होतो असे नाही, तर ज्ञानार्थाचे स्वरूप व ज्ञानग्रहण प्रक्रिया यांच्यावर पण होतो. एखादी गोष्ट कशी केवळ एवढेच सांगणे म्हणजे शिक्षण नव्हे, तर प्रक्रियेमध्ये सहभाग करण्यास शिकवणे व ज्ञान निर्मिती करणे याला अध्यापन म्हणतात. ही प्रस्तावना होती. आता अध्ययनाचे टप्पे पुढीलप्रमाणे आहेत. कार्यात्मक टप्पा, पहिला जो अध्ययनाचा टप्पा आहे तो आहे कार्यात्मक टप्पा. या टप्प्यात बालक मूर्त गोष्टीद्वारे शारीरिक कृती करतो. उदाहरणार्थ चालणे, बोलणे, धावणे, खेळणे, विविध कृती करणे. तो विचार करण्यास प्रवृत्त होतो व ज्ञानग्रहण कृतीद्वारे करतो. दुसरा अध्ययनाचा टप्पा आहे चित्राद्वारे शिकण्याचा टप्पा. या टप्प्यात बालक चित्रे व प्रतिकृती हाताळतो. ह्यांना आपण मानसिक प्रतिमाही म्हणू शकतो. तिसरा टप्पा आहे प्रतिकात्मक टप्पा. ह्यात फक्त प्रतीके व चिन्हांचा उपयोग केला जातो. उदाहरणार्थ बालक भाषा व गणितातील संकल्पना समजू शकतो. प्रश्न चौथा, भावनात्मक क्षेत्राच्या उद्दिष्टाचे वर्गीकरण लिहा. भावनात्मक क्षेत्राच्या उद्दिष्टाचे वर्गीकरण लिहा. उत्तर, ब्लूमच्या कार्यामुळे इतर शास्त्रज्ञांना इतर क्षेत्राचे वर्गीकरण करण्याची प्रेरणा मिळाली. कृतबोध व इतर शास्त्रज्ञांना भावात्मक क्षेत्राच्या वर्गीकरणाचे श्रेय मिळते. भावात्मक क्षेत्राच्या उद्दिष्टांचे वर्गीकरण पुढील प्रमाणे. पहिला पॉईंट आहे वर्गीकरणातील ग्रहण. वर्गीकरण क्षेत्रातील पहिली पायरी आहे, म्हणजे जे शिकले जाते त्याकडे अध्ययनकर्ता स्वेच्छेने लक्ष पुरवतो. जाणीव ग्रहणासाठी असलेली इच्छा योग्य गोष्टींवर लक्ष केंद्रित करते. हे याचे उपविभाग होय. दुसरा पॉईंट आहे प्रतिसाद. ही ग्रहणाच्या पुढची पायरी होय. योग्य प्रतिसाद देऊन अध्ययनकर्ता ग्रहण करतो. जे शिकले जाते त्यात तो भाग घेतो. तसेच यात उत्सुकता, स्वेच्छा, कामातील आनंद यांचा समावेश होतो.
तिसरा टप्पा आहे मूल्यनिश्चिती. अध्ययन अनुभूतीला अध्ययनकर्ता किती मूल्य देतो हे येथे महत्त्वाचे होय. घडणाऱ्या घटनेची उपयुक्तता त्याने लक्षात घेणे महत्त्वाचे आहे. एखाद्या गोष्टीला पूर्णपणे वाहून घेणे हे मूल्य निश्चितीचे सर्वात उच्च स्वरूप होय. ग्रंथालयात किंवा प्रयोगशाळेत जर सुट्टीच्या दिवशी देखील एखादा विद्यार्थी काम करत असेल तर साहजिकच त्याने त्या कार्याला पूर्ण वाहून घेतले आहे असे दिसते. चौथा पॉईंट आहे संयोजन. अध्ययन कार्याच्या मतप्रणालीची ही सुरुवात होय. विद्यार्थी मतांची तुलना करून जी संबंधित असतील त्यांचा वापर करतो. पाचवे उद्दिष्ट आहे गुण संवर्धन. व्यक्तींचे जीवनविषयक तत्त्वज्ञान या पातळीवर ठरलेले असते. चांगले काय, वाईट काय हे समजण्यासाठी काही निकष स्वीकारतो व त्यांचा सराव करतो. वरीलप्रमाणे भावात्मक क्षेत्राच्या उद्दिष्टांचे वर्गीकरण केलेले आहे.